नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. भारतीय बौद्ध महासभा मिलिंदनगर संजयनगर निगडीच्या वतीने जेतवन बुद्धविहारामध्ये गुरुपौर्णिमा साजरी. भारतीय बौद्ध महासभा महिला वार्ड शाखा मिलिंदनगर संजयनगर निगडीच्या वतीने जेतवन बुद्धविहारामध्ये आषाढी पौर्णिमा गुरुपौर्णिमेच्या दिवशी कार्यक्रम घेण्यात आला. वार्ड शाखेतील माता भगिनींच्या हस्ते आदर्शांचे पूजन करण्यात आले. यावेळी प्रशांत नाटेकर यांनी गुरुपौर्णिमेचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन केले. जेतवन बुद्ध विहारामध्ये वर्षावास प्रवचन मालिकेस सुरुवात करण्यात आले. तसेच उपस्थित धम्म उपासक उपासिकांना खीरदान करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. RAYAT SANWAADसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
Sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu.